नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर याआधी आपण पितृपक्ष याविषयी माहिती पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृपक्ष सर्वप्रथम कोणी सुरू केला याविषयी. पितृपक्ष सुरू झाला आहे. या काळात आपले पूर्वज धर्तीवर येतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात अशी मान्यता आहे. त्यांच्या स्वागताची आणि भोजनाची आपण उत्तम सोय करतो. भाद्रपद महिन्याच्या वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत कुटुंबातील दिवंगत व्यक्तींच्या नावाने श्राद्धविधी या काळात केला जातो. पण सगळ्यात पहिला श्राद्ध विधी कोणी केला असेल, ही प्रथा कशी सुरू झाली? असा प्रश्न आपल्या सर्वांनाच पडत असतो. चला तर मग जाणून घेऊया या प्रश्नाचे उत्तर. घराघरात पितृ पंधरवडा या काळात पिंडदान तर्पण केले जाते. अगदी रामायण महाभारतापासून श्राद्ध तर्पणविधी पिंडदान केल्याचे उल्लेख आढळतो असे सांगितले जाते. भाद्रपद महिन्याच्या वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत कुटुंबातील दिवंगत व्यक्तींच्या नावाने श्राद्धविधी करण्याची परंपरा आपल्याकडे आहे. अगदी रामायण महाभारतापासून श्राद्ध तर्पणविधी पिंडदान केल्याचे उल्लेख आढळतात. प्रभू श्रीराम यांनी राजा दशरथाच्या नावाने पिंडदान केले होते. तर महाभारताचे संहारक युद्ध संपल्यानंतर पांडवांनी सर्व कौरवांचे आणि कर्णाच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी केल्याचा उल्लेख आहे. अगदी भीष्म पितामह यांनी पांडवांना श्राद्ध तर्पण विधीबाबत माहिती महाभारतातील शिस्तपर्व या भागात आढळून येते. पण पुन्हा प्रश्न तोच येतो, सर्वप्रथम श्राद्धविधी नेमका कुणी केला? चला तर जाणून घेऊया. ज्याप्रमाणे देवी देवता आपल्या घरी येतात त्याचप्रमाणे पितृपक्षात आपले पूर्वज आपल्या घरी येतात. घरातील उत्तम स्थिती पाहून आनंदित होतात, आशीर्वाद देतात. हा काळ काही जण अशुभ मानतात, पण असे नाही, कारण आपले पूर्वज आपल्या भल्यासाठी पृथ्वीवर येतात. त्यांचे आशीर्वाद नेहमीच आपली भरभराट करत असतात. पितृपक्ष श्राद्धविधी तर्पण ही परंपरा रामायण महाभारतापासून सुरू आहे. महाभारताच्या शिस्तपर्वात सर्वात प्रथम झालेल्या श्राद्धविधीबाबत वर्णन आढळते. यानुसार महातपस्वी अत्री ऋषींनी सर्वप्रथम श्राद्धविधी केल्याचे नमूद केले आहे. अत्री ऋषींनी महर्षी निमी यांना श्राद्धविधीबाबत उपदेश केला होता. यानंतर गुरुने दिलेल्या उपदेशानुसार महर्षी निमी यांनी श्राद्ध विधी केला. महर्षी निमी यांनी केलेला श्राद्ध विधी पाहून अन्य ऋषी आणि मुनींनी आपापल्या पूर्वजांना अन्न आणि पाणी अर्पण केले. नियमितपणे केल्या गेलेल्या या विधीमुळे देवता आणि पूर्वज तृप्त झाले. श्राद्ध विधीमुळे अपचनाचा त्रास. ऋषी आणि मुनींकडून नियमितपणे श्राद्ध विधी केला जात होता. मात्र सतत अन्न आणि पाणी ग्रहण केल्यामुळे देवता त्रस्त झाल्या. यामुळे अपचनासह अनेक समस्या त्यांच्यासमोर उत्पन्न झाल्या. देवतांना यातून मार्ग सापडत नव्हता. अखेर सर्व देवता ब्रह्मदेवाकडे गेल्या आणि त्यांनी आपल्या चिंतेचे विवेचन केले. ब्रह्मदेवांनी शांतपणे सगळे ऐकून घेतले आणि या समस्येवर अग्निदेव तोडगा काढू शकतील असे सांगितले. अग्निदेवतेचे महत्त्व. ब्रह्मदेवांच्या सांगण्यावर आपली समस्या घेऊन देवता आणि काही पूर्वज अग्निदेवांकडे गेल्या. अग्निदेव म्हणाले की चिंता सोडावी. आता आपण सर्व एकत्र मिळून श्राद्ध विधीवेळी अर्पण केले जाणारे अन्न आणि पाणी ग्रहण करू. अग्नीच्या प्रभावामुळे तुमची समस्या दूर होईल. समस्येवर समाधान मिळाल्याने सर्व देवता प्रसन्न झाल्या. अग्नितत्वामुळे अन्नपचन सुलभ होते. म्हणून तर श्राद्ध विधी करताना सर्वप्रथम अग्निदेवतेला अन्न आणि पाणी अर्पण केले जाते. यानंतर देवतांना आणि त्यानंतर पूर्वजांच्या नावाने श्राद्ध विधी केला जातो असे सांगितले जाते. ब्रह्मराक्षस राहतात दूर. शास्त्रानुसार श्राद्ध विधी करताना हवन केले जाते. यावेळी पूर्वजांच्या नावाने पिंडदान केले जाते. तिथे ब्रह्मराक्षसही येऊ शकत नाही. कारण अग्निदेवांमुळे ब्रह्मराक्षस दूर पळून जातात. अग्नीमुळे सर्व गोष्टी पवित्र होतात. पवित्र झालेले अन्न पाणी ग्रहण केल्यामुळे देवता आणि पूर्वज प्रसन्न होतात अशी मान्यता आहे. म्हणून नंतर महालय श्राद्धात अर्घ्यदान, पूजा, अग्निकरण, पिंडदान आदी अनेक विधी केले जातात. मंत्राचा जप पुण्यदायक. श्राद्ध विधी करताना सर्वप्रथम वडिलांच्या नावाने, मग आजोबांच्या नावाने आणि त्यानंतर पणजोबांच्या नावाने पिंडदान केले जाते. शास्त्रांमध्ये अशाच क्रमाने पिंडदान करावे असे सांगण्यात आले आहे. ज्या पूर्वजांच्या नावाने पिंडदान विधी केला जातो तेव्हा एकाग्र चित्ताने गायत्री मंत्राचे पठण करावे. गायत्री मंत्रासह सोमाय पितृमते स्वाहा या.
मंत्राचा जप करावा असे सांगितले जाते. महाभारतात 3 पिंडदानाबाबत सांगितले आहे. पूर्वजांच्या नावाने पिंडदान केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात असेही म्हटले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मागील पितृपक्षाचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तोही आवर्जून पहा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. धन्यवाद.